बातमी नागपूरहून. नागपूरमधील संचारबंदी हटवण्यात आलेली आहे. तहसील कोतवालीमधील संचारबंदी उठवण्यात आली. गणेशपेठ यशोधरामधील देखील संचारबंदी ही आता शिथिल करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी हे निर्देश दिले आहेत. दंगलीनंतर संचारबंदी लागू करण्यात आलेली होती आणि ती संचारबंदी आता पूर्णतः हटवण्यात आलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
हा संपूर्ण फौज फाटा जो आहे पोलिसांचा हा इथनं रूट मार्च करताना जातो आहे. अजून काही अधिकारी जे आहे ते असतील, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. होमगार्ड असेल, पोलीस प्रशासनातला एक जो भाग आहे तो देखील या रूट मार्चमध्ये सामील आहे आणि सगळ्यांना संदेश जो आहे हा देताना रूट मार्च जातो आहे की जी संचारबंदी नागपूरमध्ये लावण्यात आली होती ती आता हटवतानाचे जे निर्देश आहे ते या रूट मार्चमुळे, या रूट मार्चच्या माध्यमातून जे आहे ते देताना आपण पाहतो आहोत. हा संपूर्ण रूट मार्च जो आहे हा आता इथून ज्या परिसरात दगडफेक झाली होती, ज्या परिसरात दंगल झाली होती त्या परिसरातून हा संपूर्ण पोलिसांचा रूट मार्च जो आहे तो जाताना आपण पाहतो आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट शिव नारायणसह हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
अफवा पसरवतात आणि असे लोकांवर तुम्ही अजिबात विश्वास करू नये. आम्ही जसं अगोदर सांगितलं आहे की आत्ता 4 आम्ही सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहे, ज्याच्या जवळपास 70-80 लोक आहे ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांचे नाव आहे, त्यांचे लिंक्स आहे, वेगवेगळे आपले सोशल मीडिया अकाउंट्स आहे. मग कुठलीही गोष्टी लिहिताना किंवा पोस्ट करताना फार काळजी घ्यावे. जे अशी पोस्ट ज्याच्यामुळे एकही दूषित कम्युनिटीजमध्ये तेढ निर्माण होऊ शकतोय किंवा अफवा पसरू शकतात, तर ते अजिबात सहन होणार नाही. आणि असे जे दिसत आहे त्याच्यावर आम्ही कठोर ॲक्शन घेतोय. 152ची कारवाई असो BNSमध्ये किंवा इतर, हे सगळी कारवाई आमची.
आतापर्यंत एकूण किती लोकांना अटक झाली आहे आणि काही आरोपी अजूनही मोकाट आहे?
आत्तापर्यंत जे आम्ही आयडेंटिफाय केलेले, जे सापडले होते पहिले दिवस, ते सगळे मिळून 110चे पुढे गेलेले आहे. अजून आमची जे गिरफ्तारी आहे लोकांची ते आम्ही करतो आहे. जे जे याच्यात इन्व्हॉल्व होते, जे निष्पन्न होत आहे किंवा जे ज्यांचे रेकॉर्ड्स आम्हाला मिळालेले आहे.
यामध्ये
सर, किती किती गुन्हे दाखल आहे सर?
मृत्यू झाला होता त्या संदर्भात
गुन्हे वाढले आहे की 10च आहे अजूनपर्यंत?
नाही, गुन्हे 13 झालेले आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये आता आम्ही पुढची आमची सगळे गुन्ह्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
आणि सायबरचे किती आहे सर याच्यातून?
याचे 4 गुन्हे सायबरचे आहे, जे फार म्हणजे सुरुवातीपासून आम्ही सगळी पोस्ट बघत होतो, पहिले दिवसापासून ज्या दिवशी सुरू झाला आणि ते सगळे आम्ही संबंधित जे सोशल मीडिया हे आहे, जसे फेसबुक असो किंवा इतर जे प्लॅटफॉर्म आहे त्यांना पाठवले. जवळपास 90 अशी पोस्ट किंवा हे हँडल्स ते सस्पेंड किंवा रिमूव्ह केलेले आहे आणि त्याच्यानंतर जे जे निष्पन्न झालेले आहे त्यांचे लिंक आणि त्यांचे जे डेटा आहे ते आमच्याकडे आहे. पुढची कारवाई त्याची चालू आहे.
एखादा मृत्यू झाला आहे, त्याचं काय माहिती पुढे आली आहे, तो कोण होता नेमका?
विक्टीम आहे तो आणि तो.
ते जे एक केस दाखल जे होता त्याच्यात एक माणूसची मृत्यू झालेली आहे आणि त्याची आता आमची पुढची कारवाई चालू आहे आणि हा आता इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. सुरुवातीपासून त्याची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि तो माणूस कुठून आला, कसे इथे पोचला, हे सगळी गोष्टी आपण तपासतो आहे. कारण त्या त्या दिवशीनंतर कोण इकडे तिकडे पळून गेले होते, कशाला तिथे पोहोचले, काय कारण होता, हे सगळं आपण शोधतो आहे. त्या आधारावर आमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सोशल मीडियावर कशी पाळत असणार आहे यापुढे? कारण की मुख्यमंत्र्यांनी देखील म्हटलं की त्या दिवशी सोशल मीडिया ट्रॅक करायला थोडा आम्हाला अडचणी आल्या होत्या, पण कशी पाळत असणार आहे?
अगदी बरोबर आहे, कारण सुरुवातीला एक भरपूर मेसेजेस वगैरे येतात किंवा हे असतो, परंतु एक चांगली गोष्ट आहे सोशल मीडियाची, ते सगळे आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट्स त्यांचे राहतात. मग डिलीट जरी केली ना, कोणाकडे पाठवलेली आहे ती पोस्ट, मग हे आपल्याला सगळे ट्रेसेस मिळत आहे आणि लिंक्स मिळत आहे. हे सगळे ज्यांनी ज्यांनी केली होती सगळे आता सापडलेले आहे. आता आपण 4-5 लोक आत्तापर्यंत आमच्या ताब्यात आलेले आहे, ते सगळ्यांना आता आपण शोधतो आहे आणि सगळे याच्यात जे जे होते लिंक्स असो किंवा पोस्ट असो किंवा व्हिडिओज, रील्स असतील, ते सगळे आम्ही घेतलेले आहे आणि काही याच्यात लिंक्स किंवा पोस्ट सस्पेंड पण झालेली आहे, त्या त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी केलेले आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, एक पक्ष आहे नागपूरमध्ये, मायनॉरिटी डेमोक्रेटिक पक्ष, त्या पक्षाच्या 2 जणांना अटक करण्यात आली आहे आणि प्रमुख संशयित जो आहे तो सुद्धा त्या पक्षाचा आहे. या पार्टीच्या आणखी काही लोक रडारवरती आहेत का? त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि या पार्टीच्या संदर्भात काही मागणी करणार आहात तुम्ही, याच्या बंदी वगैरे घालण्यासंदर्भात काही तुम्ही लिहिणार आहे का सरकारकडे?
असे कुठलेही पक्ष असतील तर ते पक्ष सगळे आपण एक तो पक्ष शोधतो आहे, तसेच त्यांचे जे पोस्ट आहे ते आपण ॲनालाइज करतोय, त्यांनी कुठे कुठे पाठवले ते आपण बघतोय आणि त्याच्या काय इम्पॅक्ट झालेला आहे ते सगळं आपण खंगाळतोय आणि जिथे जिथे आपल्याला हे सापडत आहे, कुठलेही एजन्सीज असतील किंवा हे पक्ष असतील, ते सगळ्यांवर आपण कारवाई करणार आहे.
सर.